ह्या समाज कार्यासाठी त्यांनी कसली कंबर. सुरेश म्हात्रे बाळ्या मामा एक नंबर. सुरेश म्हात्रे बाळ्या मामा एक नंबर.
सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांची नुकतीच भिवंडी लोकसभेच्या खासदारपदी नियुक्ती झाली आहे व याचाच आनंद उत्सव साजरा करण्यासाठी स्वागत सोहळ्याचे आयोजन नवी मुंबईतील करावे गावातील अभिमन्यू निकेतन येथे करण्यात आले होते. करावे गावातील ग्रामस्थ शोभा तांडेल, मयूर तांडेल, आशिष तांडेल, ज्योती पाटील यांच्यासह तांडेल कुटुंबियांच्या वतीने खासदार बाळ्यामामाचा अनोख्या प्रकारे सन्मान सोहळा करण्यात आला. यावेळी खासदार सुरेश म्हात्रे व त्यांच्या पत्नी शारदा म्हात्रे यांनी सुरेश म्हात्रे बाळ्यामामा एक नंबर या आगरी कोळी गाण्यावर ठेका धरला. वंदन अभिनंदन सोहळ्यादरम्यान सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी तांडेल कुटुंबियांचे व करावे गावातील ग्रामस्थांचे आभार मानले आहे. नवी मुंबई करावे गावात बाळ्यामामाच्या स्वागत सोहळ्यानिमित्त वंदन अभिनंदन सोहळा तांडेल परिवार, करावे गावातील ग्रामस्थ, नागरिक व बाळ्यामामाच्या चाहत्यांच्या उपस्थितीत वंदन अभिनंदन सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडला.
सुरेश म्हात्रे बाळ्या मामा एक नंबर. सुरेश म्हात्रे बाळ्या मामा एक नंबर.
आज या करावे गावात तांडेल कुटुंबामध्ये माझी मोठी बहीण दिलेली आहे, या कुटुंबाची सून आहे <clears throat> आणि एक मेवणा म्हणा, मामा म्हणा, या नात्याने आज तांडेल कुटुंबियांनी इथं माझा जो सत्कार सोहळा ठेवला, खरोखरच खूप आनंद वाटला. <clears throat> कारण आज बहिणीच्याकडे मी आलो आहे आणि एवढ्या मोठ्या उत्साहात संपूर्ण कुटुंबियाच्या वतीनं माझं जे अभिनंदन केलं जातं, मी संपूर्ण कुटुंबियांना मनापासून धन्यवाद देतो, सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
आम्हाला एक अभिमानास्पद बाब आहे की आमचे मामा खासदार होऊन निवडून आले आणि केंद्रीय मंत्रीसारख्या कपिल पाटलांना बलाढ्य असं त्यांचं नेतृत्व भिवंडीमध्ये होतं. त्या बलाढ्य असं नेतृत्वाला आम्ही मात दिली, मामांनी मात दिली आणि खरोखरच जनतेने हा दाखवलेला संपूर्ण विश्वास हा खरोखरच मामांना संपूर्ण लाभलेला आहे आणि आम्ही याच्यातून भरपूरच मताधिकाने आम्ही निवडून आलेलो आहोत. आणि आता याच्या आणि कालच मामांची एकविरा आईच्या ट्रस्टची वर्चस्व सदस्यपदी निवड झालेली आहे आणि खरोखरच काही क्षणातच, काही पुढच्या दिवसातच मामांची एक अध्यक्षपदी वर्णी लागेल आणि आमच्या पूर्ण कुटुंबासाठी, आमच्या पूर्ण गावासाठी, हा एक नवी मुंबईसाठी पण बोला, हा एक आनंदाचा क्षण होता. म्हणजे मामा कधी येतील ॲक्च्युली, त्याच्यामुळे आज मामा आले आणि संपूर्ण आमचं गाव आणि संपूर्ण नवी मुंबई शहर हे अतिशय आनंदमय झालेलं आहे.
तर बाळ्यामामा जे निवडून आलेले आहेत त्याचा अक्षरशः आम्हाला खूप अभिमानास्पद अशी गोष्ट आहे, कारण त्यांनी एवढ्या केंद्रीय मंत्र्याला मात देऊन शरद पवार साहेबांचा त्यांनी मान राखून मताधिक्यानं त्यांचा विजय झाल्यामुळे आणि ते खासदार झाल्यामुळे आम्हाला सामान्य जनतेला खूपच आनंद वाटत आहे आणि ते भविष्यात आणखीन चांगले काम करून आम्हा गोरगरिबांना काहीतरी चांगल्या सोयीसुविधा देतील याची आम्हाला खात्री आहे.